कृष्ण हरी, <clears throat> नर्मदे हर. तर आज आहे 27 जानेवारी 2025, सोमवार. तर आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 83वा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत हरदा या ठिकाणावरून, गोशाळेतून. तर चला निघूयात. आता सकाळचे 6 वाजलेले आहेत. बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. 28 जानेवारी 2025, वार मंगळवार, म्हणजे उद्याच मी ठीक 3 वाजता लाईव्ह येणार आहे. तर तुम्ही सर्वांनी लाईव्ह या. तुमच्या काय प्रश्नांची उत्तरं असतील ती मला विचारा, मी ती प्रश्नांची उत्तरं देऊ इच्छिते. मला तुम्हाला काय माझे अनुभव शेअर करायचे ते पण सांगू इच्छिते. तर उद्या सकाळी ठीक 3 वाजता सर्वांनी लाईव्ह यायला विसरू नका. जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर अंतर चालून पुढे आलो तेव्हा इथे मक्खन भोग फॅमिली रेस्टॉरंट आहे. यांनी चाय प्रसादीसाठी आता बोलवलेलं आहे. तर बघा, परिक्रमावासीचा आनंद घेत आहेत. पहिले काही परिक्रमावासी येऊन थांबलेले आहेत. नर्मदे हर. चाय प्रसादीचा आनंद घेताना घ्या घ्या. तर आता बालभोग केलेला आहे आणि मी जो चहा पित नाही, म्हणजे लहानपणापासून चहा पित नाही, दूध पित नाही, दही नाही, ताक नाही, तूप नाही, काहीच नाही, दुधाचं काहीच खात नाही मी. आईस्क्रीम खाते फक्त, ते पण फक्त एकच फ्लेवर, बटरस्कॉच. तर आज मी परिक्रमेमध्ये आणि कधीच न पिलेला आज मी चहा बुडून बिस्किट खाल्लेला आहे. <laughs> तर मला आता मळमळ व्हायला लागलंय, सहन नाही होत, कारण गोड काहीच आवडत नाही मला. गोडाच्या आणि चहाची माझी खूप दुश्मनकी, मला फक्त तिखट लागतं. तर बघू आता चहा प्रसादी आणि बिस्किट घेतलेलं आहे, त्याच्यात बुडून हलकं हलकं, भूक पण लागली होती. तर चला, जसं होईल तसं मैयाच्या भरोशा सोडायचं, नर्मदे हर करायचं. बावरा बाबा, इकडे बघा, कसं वाटलं?
काय कसं वाटलं? नर्मदे हर काय?
नर्मदे हर.
नर्मदे हर.
चाय प्रसादी घेऊन.
थोडी तरतरी आली, थोडी एनर्जी आली. चहा घेतल्यानंतर थोडी एनर्जी येते, अजून थोडे चालायला अजून छान मजा वाटते. नर्मदे हर.
बघा, आमचे फ्लॅग अजून निघलेले नाहीयेत, कारण जेव्हा ते गळून पडतील तेव्हाच आम्ही काढणार आहोत. नाहीतर सरळ धरलेले आहेत. आणि आम्ही चालताना पण उभेच धरतो, असे तिरके धरत नाही कधीच. आणि ठेवताना पण असं आडवं झोपवत नाही त्यांना, उभंच ठेवतो जोपर्यंत झेंडा आहे. मान सन्मान ठेवलाच पाहिजे. तर पुन्हा आम्ही चाललेलो आहोत चाय प्रसादी घेण्यासाठी. इथे परिक्रमावासियांना चाय प्रसादी आणि बालभोग दिलेला आहे. परिक्रमावासी त्याचा आनंद घेताना. नर्मदे हर. इथे किराणा दुकान आहे, समोर हॉटेल आहे. तर परिक्रमावासी मस्तपैकी सकाळ सकाळी बालभोग करतायत. तर आम्ही करत आहोत बालभोग, पोहे खात आहोत. तर आताच पोहे खाल्लेले आहेत. परिक्रमावासी बघा खाऊन आता निघालेले आहेत पुढे या बालभोग करण्यासाठी. आमचे इथे बाबाजी खात आहेत समोसा, आम्ही खात आहे पोहे. हे परिक्रमावासी निघलेले आहेत बालभोग करून. आज खूप जास्त प्रमाणात आम्हाला परिक्रमावासी दिसलेले आहेत. तर काही परिक्रमावासी बालभोग करण्यासाठी थांबलेले आहेत, काही पुढे निघालेले आहेत, काही निघतायत. तर चला निघूयात पुढे. तर पुन्हा पुढे आलेलो आहोत आणि या बाबाजींनी प्रसादीसाठी हाक मारलेली आहे. तर इथे बालभोग करत आहोत. पुढे पण एक दुकान आहे, तिथे पण परिक्रमावासी बालभोग करत आहेत. तर परिक्रमावासी करतायत बालभोग. आताच बालभोग केलाय, परत पुन्हा येऊन खात ते पुढे.
जिलेबी भेटते जिलेबी, ती पण अस्सल गुळाची जिलेबी केलेली आहे. सुंदर जिलेबी लागते खायला.
मागच समोसे खाल्ले, परत येऊन पुढे पोहे खात आहे. आणि आता मागून ज्यांची तर काल आम्ही हरदामध्ये थांबलो होतो, रामस्वरूप जे आहेत ते आम्हाला टिफिन घेऊन येत आहेत आता. नर्मदे हर पावरा बाबा. तर आम्ही बसलेलो आहोत झाडाखाली विश्रांतीला. चालून चालून थोडासा थकवा आला होता, तर इथे विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. ऊन पण आहे आज. अजून 110-120 किलोमीटर ओंकारेश्वर आहे. आमच्याकडे आहेत 7 दिवस, 7 दिवसात आम्ही जाणार आहोत. आम्ही इथे बसलेलो आहोत वडाच्या झाडाखाली थंडगार सावलीला. चालून परत उठलो, परत 3-4 किलोमीटर पुढे आलो आणि परत विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. गाव आहे या ठिकाणी. पावरा बाबा मस्तपैकी गाणं ऐकतात ते भक्तिगीत. ते बघा सलूनचं दुकान आहे, थोडंसं खेडगाव आहे. इथे कस्टमर बसलेले आहेत दाढी करण्यासाठी. इकडे प्रोसेस चालू आहे कटिंगची. इकडे आमच्या मैया आलेल्या आहेत.
तर हे आहेत रामस्वरूपजी हरद्याचे. काल आम्ही यांच्या इथे दुपारची भोजन प्रसादी केली. या आहेत माताजी. पाठीमागच्या वर्षी त्यांनी आम्हाला भोजन प्रसादी खाऊ घातली आणि आत्ता बघा आमच्यासाठी ते 15 किलोमीटर पुढे टिफिन घेऊन आलेले आहेत. या पिशवीमध्ये माताजी आलेले आहेत आणि महाराजजी आलेले आहेत. मागच्या वर्षी त्यांना आनंदानं सेवा दिली, यावर्षी आनंदानं सेवा दिली. तर आम्ही इथे किराणाचं दुकान आहे, इथे बसूनच भोजन प्रसादीचा आनंद घेणार आहोत. नर्मदे हर. भोजन प्रसादी वाढायला सुरुवात केलेली आहे. चपाती दिलेली आहे. इकडे परिक्रमावासी बसलेले आहेत. बघा हे परिक्रमावासियांवरचं असणारं प्रेम. 15 किलोमीटरवरती ते टिफिन घेऊन आलेले आहेत आम्हाला. काल पण दुपारी भोजन प्रसादी त्यांची इथं केली. संध्याकाळी 2 किलोमीटर पुढे थांबलो, तिथे पण टिफिन घेऊन आले आमच्यासाठी. आणि आत्ता इथं चाललोय तर इथं प्रसादी घेऊन आलेले आहेत ते. तर भोजन प्रसादी वाढून झालेली आहे आणि आता आम्ही त्याचा आनंद घेतोय. तर भोजन प्रसादीमध्ये आहे फ्लॉवर वाटाण्याची भाजी, वरण भात, चपाती आणि लोणचं. तर या तुम्ही पण भोजन प्रसादीसाठी. नर्मदे हर. आता भोजन प्रसादी झालेली आहे. बघा त्यांनी काय काय आणलं होतं. वरण भात, मिठाचा डब्बा पण, लोणच्याचा डब्बा, पळी, चमचा, सगळं, पाण्याची बॉटल सुद्धा आणली होती. <laughs> बघा भोजन प्रसादी केलेली आहे. मैयाचा खरंच चांगलीच आमच्यावर कृपा आहे. आमच्या पंत्रावळ्या पण त्यांनी उचलून तिकडे साईडला टाकलेल्या आहेत, आम्हाला उचलून सुद्धा दिलेलं नाही. बघा आपल्या इकडं खरंच असं कोणी करणारच नाही, क्वचित आहेत करणारे असे. 15, 16, 20 किलोमीटरवर येऊन सेवा देणं 3-3 वेळा, फक्त हे नर्मदा खंडातच होऊ शकतं. बरोबर का नाही माताजी? तर भोजन प्रसादी केलेली आहे आणि निघालेलो आहोत पुढे. बाबा 15 किलोमीटरवर भोजन प्रसादी घेऊन आलेत, कसं वाटलं?
एकदम भारी.
भारी वाटलं?
मग एकदम आनंद मंगल होतो.
काल दुपारी त्यांची इथं आम्ही 3 वाजता भोजन प्रसादी केली. सकाळी जसं निघालो, काल आम्ही सकाळपासून बालभोग केला, तर त्यांनी आम्हाला फोन केला की तुम्ही आमच्या इथंच दुपारच्या भोजन प्रसादीसाठी या. तर लांब अंतर होतं तरी पण आम्ही धावत पळत म्हटलं त्यांना पण आपल्यामुळे त्रास नको म्हणून आम्ही 3 वाजेपर्यंत का होईना पोहोचलो.
आणि 3 नंतर आम्ही भोजन प्रसादी केली. त्यानंतर चालायला एवढी ताकदच नव्हती. मग पुढे आम्ही 2 किलोमीटरवर आश्रम होतं, तिथे थांबलो. तर पुन्हा तिथं आम्हाला ते टिफिन घेऊन आले रात्री आणि छान असं भोजन प्रसादी आणली घरच्यासारखीच. आणि आत्ता सकाळी निघालो तर 15 किलोमीटर अंतरावरती त्या मैयाजीने आणि बाबाजींनी भोजन प्रसादी आणून दिली. ते पण एवढं कष्ट करत की सकाळी उठून टिफिन एवढ्या जणांचे, 4 जणांचं बनवणं. आपल्या इकडं असेल तर आपल्या इकडं म्हणतील कशाला 3-3 वेळा खाऊ घालायचं एखाद्याला, बास झालं 2 टाइम.
मोटरसायकल पेट्रोल पण घातलं त्यांनी.
आणि म्हणजे आपल्या इथं कोणीच करू म्हणजे कोणी कोणासाठी करू शकत नाही. आपणच म्हणतो ना कशाला बाबा झाला तर एक वेळा सेवा, पण 3-3 वेळा सेवा आणि ते प्लस एवढ्या लांब जाऊन काही काहींची असते चांगली वृत्ती देण्याची. तर खरंच नर्मदा खंडातली लोक इतकी सेवाभावी आहेत ना, त्यांचे ना पाय धुवून पाणी प्यावं अशी लोक आहेत. आनंद वाटतो खरंच. आणि त्याच्यामुळेच ओढ लागते नर्मदा परिक्रमा करण्याची, कारण इकडे मान सन्मान प्रेम आदर नर्मदा खंडाशिवाय दुसरीकडे कुठंच नाही खरं म्हणायचं झालं तर. तर चला निघालेलो आहोत वाटेवरती, निघालेले आहेत परिक्रमावासी सगळे. जाऊयात, ऊन खूप वाढत चाललेलं आहे. थोडंसं चालून पुढे आल्यानंतर आम्ही बसलेलो आहोत झाडाखाली आणि सातपुते बाबा बघा मस्तपैकी द्राक्ष खात आहेत सावलीला बसून. इकडे आमच्या मैया आहेत. पावरा बाबा नर्मदे हर.
नर्मदे हर मैया, नर्मदे हर.
झाड आहे, इकडेला शेती आहे, पाठीमागे आहे इकडे रोड. मस्त बसलोय आम्ही, आनंद घेतोय सावलीचा. पुन्हा चालून आलो. नर्मदे हर मैया. आमच्या मैया आजारी आहेत, 2 दिवस झाले.
संध्याकाळपासून.
काल संध्याकाळपासून 2च दिवस ना आजारी पडलेत, त्यांना जेवणच जात नाही.
नर्मदे हर जेवण जातं पण पाठीला मुंग येतात बॅगेचं वजन घेतल्यामुळे.
कसं आहे, जसं जसं ओंकारेश्वर जवळ येईल ना तसं ते वजन किती जरी कमी असतं तरी वजनच लागतं. आमच्या पावरा बाबांजवळ
मला बोलायला लागेल का? माझ्या गावचं नाव असा सांगाल का?
पावरा बाबांजवळ ब्लँकेट 6-7 ब्लँकेट आहेत बघा, आणि अंगावर एकच ब्लँकेट घेतो संध्याकाळी.
सहा सात ब्लँकेट ठेवले त्याच्यात आणि तीन पिशव्या आहेत. एक बॅगेला, एक इथं हाताला अटकवतात आणि एक दुसऱ्या हातात कमंडलू आणि दंड. सहा ब्लँकेट आहेत बाबा, आणि ठेवा म्हणलं तरी ठेवत नाही. फक्त सहा सातव्या होत्या, सातव्यातली एकच ठेवली का हो बाबा? सातपुते बाबा, सात सात ब्लँकेट पैकी एकच ठेवली. आम्हाला एवढं गरम होतंय आता आणि इकडं पावरा बाबांना थंडी वाजते, उन्हाची थंडी वाजते आहे ना. बघा ना किती बॅगेत वजन भरलंय, तेवढं घेऊन चालतात ते. चला थोडी विश्रांती करून निघूयात पुढे. मी आलेला आहोत आश्रमाच्या जवळ आणि इथला आज आहे बाजार. तर आमच्या मैयाची तब्येत नाही बरी, म्हणून आमच्या मैया आता नारळ पाणी घेत आहे. ऊन पण खूप जास्त आहे. नर्मदे हर. मैं तो नहीं चाय लेती हूँ, माताजी चाय लेते. हाँ, तर बघा बाबाजी आलेले आहेत चाय प्रसादी घेण्यासाठी. तर इथे मैया आमच्या घेत आहे नारळ पाणी. फ्रुट्स आहेत बघा, फ्रुट्स घेतले. आणि सम्राट जेंट्स पार्लर आहे या ठिकाणी. बाबाजींनी आम्हाला चाय प्रसादीसाठी हाक मारली होती, तर त्यांच्या इथे आम्ही चाय प्रसादीसाठी आलेलो आहोत. आज इथला आहे बाजार. मी आलेले आहे बाजारात फिरण्यासाठी. माझ्याकडे वेळ होता, म्हटलं चला बघूया तिथले बाजार कसे असतात. तर आलेले आहे बाजारामध्ये. माताजींची तब्येत बिघडलेली आहे, त्याच्यामुळे मी त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेले आहे. तर आलेला आहोत इथे, आई गेलेले आहे आतमध्ये. हे आहे हॉस्पिटल, पेशंट बसलेले आहेत आणि माताजींना आता बीपी चेक करत आहेत. आश्रमामध्ये थांबलेलो आहोत. त्या हा आश्रमाच्या आतील परिसर आहे आणि आता सगळ्या परिक्रमावासियांची आरती चालू आहे. सगळे परिक्रमावासी आरती करतायत. नित्यनेमाने सकाळ संध्याकाळी पूजा करावी लागते.
इकडे आहे पाकगृह.
भोलेनाथ भगवान की जय. हरि ओम जय जगदानंदे हो मैया जय आनंद कंदे. ब्रह्मा हरि हर शंकर देवा शिव हरि शंकर रुद्री
हरि ओम जय जगदानंदी देवी नारद शारद तुम वरदायक। मैया अभिनव पगचंडी सुर नर मुनि जन सेवत, सुर नर मुनि जन सेवत, सारद पदवंती। हरि ओम जय जगदानंदी। देवी वीणा वादंती ओ मैया वीणा वादंती। झुमकत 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 रमते राजंती। हरि ओम जय नंदी। देवी वाजत ताल मृदंगा सुरमंडल रमते ओ मैया सुरमंडल रमते। तुड़ितां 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 तुड़ण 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 रमते सुरवंती। हरि ओम जय जगदानंदी। देवी सकल भुवन पर आप विराजत नवयुग आनंदे। गावत गंगा शंकर देव देवा शंकर मैया भव भेटंती। हरि ओम जय जगदानंदी। मैया जी को कंचन थाल विराजत अगर कपूर बाती ओ मैया अगर कपूर बाती। मैया जी की आरती निस दिन गावे हो मैया युग युग गावे हो देवा सब युग गावे। शिवानंद स्वामी जपत हर हर स्वामी वांछित फल पावे। हरि ओम जय जगदानंदी, जय जगदानंदी ओ मैया जय आनंद कंदे।
ब्रह्मा हरि हर शंकर देवा शिव हरि शंकर रुद्रे पार्वती हरि ओम जय जगदानंदे। नर्मदा मैया की। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मंदारमाला चतुर्धारधारी कपालमालां शतशेखराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम शिव हरि शंकर गौरीशा वंदे गंगाधरणीशं। देवरुद्रं पशुपति विश्वानाथ की पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, रमापति रामचंद्र की, वृंदावन कृष्ण चंद्र की, गौरी सुत गजानंद की, बोल दुर्गे महारानी की, संत बुखारदास बाबा की, बोल धुनी वाले दादा की, गुरु सिंह महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की, संध्या आरती की, गौ माता की, अपने अपने गुरु गोविंद की, अपने अपने माता पिता की, भारत माता की, विश्वकर्मा भगवान की, धर्म की, अधर्म का, प्राणियों में विश्व का, बोल सनातन धर्म की जय। नमः पार्वती पते, हर हर महादेव, नर्मदे हर हर नर्मदे। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी नमः। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ शांति शांति शांति, सर्वारिष्ट शांतिर्भवतु। नर्मदा मैया की जय, भोलेनाथ भगवान की जय, श्री मात नर्मदे हर हर नर्मदे।
परिक्रमावासी भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत. आज खूप जास्त संख्येने परिक्रमावासी आहेत. तर आजच्या भोजन प्रसादीमध्ये आहे वरण भात, चपाती, फ्लॉवर बटाट्याची भाजी, लोणचं, मीठ. सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. थंडी पण आहे.
नर्मदे.
तर चला या भोजन प्रसादी करण्यासाठी.